Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. भ्रष्टाचारांच्या सरदाराचे अजितदादा पुतणे.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
शरद पवार हे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत असा उल्लेख काल पुण्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला होता.
भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो शरद पवार है.
यावर प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी चांगलाच प्रहार केलाय. शरद पवार भ्रष्टाचारांचे सरदार आहेत मग अजित पवार कोण आहेत असा सवाल बच्चू कडू यांनी केला. अजितदादा हे सरदाराचे पुतणे आहेत हे नक्की लोक विचारतील. अमित शहा हे विसरभोळे, ते काहीही बोलतात आणि त्यांचं वक्तव्य पुन्हा त्यांना अंगलट येतं. गेल्या पाच वर्षात भाजपनं सत्ता मिळवण्यासाठी काहीही केलं असं देखील बच्चू कडू म्हणालेत. त्यामुळे या प्रश्नावर आता देवेंद्र फडणवीस काय बोलणार याची उत्सुकता आहे. सोलापुरात सूर्यदर्शन नाहीच, दिवसभर रिमझिम पाऊस. Solapur जिल्हा नियोजन समितीची तीन ऑगस्ट रोजी होणार बैठक.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या भ्रष्टाचाराचे म्होरके या विधानावर अजित पवार यांचे नो कमेंट्स एवढेच उत्तर. उजनी धरणाच्या वरील पुणे जिल्ह्यातील धरण जवळपास पन्नास टक्के भरलं. उजनी धरण अजूनही मायनस एकवीस टक्क्यांवर. कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढू लागल्यानं सांगलीमध्ये पूरजन्य परिस्थिती, काही भागातील नागरिकांचं स्थलांतर सुरू.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
संसदेच्या पहिल्याच दिवशी आज नीट पेपर फुटीवरून विरोधकांनी घातला गोंधळ. उद्या निर्मला सीतारामन सादर करणार अर्थसंकल्प. कोल्हापूर जिल्ह्यात पूरपरिस्थिती, तब्बल दीडशे गावं पंचगंगा नदीच्या पुराच्या विळख्यात. जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेले तर आठ राज्यमार्ग करण्यात आले बंद. जागतिक बँकेच्या लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्सनुसार निर्यातीमध्ये भारत जगाच्या सहाव्या क्रमवारीत. मनोज जरांगे यांच्या तब्येतीबाबत महत्त्वाची अपडेट. तब्येत खालावल्यानं आंदोलनस्थळी वैद्यकीय पथक तपासणी सुरू.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना शासनाकडून एका फॉर्मसाठी पन्नास रुपये मिळतात, त्यामुळे महिलांनी पैसे देण्याची गरज नाही.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सांगलीच्या चांदोली धरण परिसरात ढगफुटी सदृश पाऊस. वारणा धरणाचा वक्र दरवाजा कोणत्याही क्षणी उघडणार. पंतप्रधान मोदी म्हणाले, विकसनशील भारतासाठी उद्या भक्कम बजेट घेऊन देशासमोर येऊ, मोदींची गॅरंटी त्यात दिसेल. अजित पवार म्हणाले, विनाकारण लोकप्रतिनिधी बदनाम होऊ नयेत म्हणून पोर्शे अपघात प्रकरणात आमदार सुनील टिंगरेंची चार तास चौकशी केली. योगी सरकारच्या आदेशाला सुप्रीम कोर्टाचा दणका. उत्तर प्रदेशमध्ये खाद्यपदार्थांच्या दुकानांवर मालकाचं नाव लिहिणं संदर्भातील निर्णयाला स्थगिती. मनोज जरांगे म्हणाले, अमित शहांना Maharashtra तून मराठा जात संपवायची आहे, ते कधी या विषयाकडे लक्ष घालणार नाहीत.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकरांना शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. शरद पवारांवर टीका करणारे मोदीच खरे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची प्रतिक्रिया. नितीश कुमारांच्या पहिल्याच मागणीला झटका, बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्यास भाजपचा नकार. फडणवीस फेक नॅरेटिव्हचं चालतं बोलतं केंद्र, तर तडीपार लोकांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये, सुषमा अंधारेंची अमित शहांवर टीका.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.